आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांचा अपहार केल्याप्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. स्वतःच्या पदाचा गैरवापर करून मौल्यवान रोख बनावट बिलाचे बनावटीकरण करून एक कोटी त्र्याऐंशी लाख सत्याहत्तर हजार आठशे चौवेचाळीस एवढ्या शासकीय निधीचा अपहार करण्यात आला. याबाबत पूर्णा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सात जानेवारी रोजी पूर्णा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीमध्ये पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी यांच्यासह खाजगी इसम आहे. वीज बिल वसुलीसाठी महावितरणकडून घरोघरी धडक मोहीम. परभणी शहरातील महावितरण कंपनीच्या शाखा क्रमांक चारच्या वतीने परभणी शहरातील विविध भागातील प्रलंबित थकीत वीज बिलाच्या वसुलीसाठी विशेष धडक मोहीम सहाय्यक अभियंता रुपेश चापके यांच्या नेतृत्वाखाली राबविली जात आहे. परभणी शहरातील वार्ड क्रमांक दोन व सात परिसरातील महावितरण कंपनीकडून जनजागृती करून वीज ग्राहकाकडून थकीत व चालू वीज भरण्यासाठी ग्राहकांचा मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. महावितरण कंपनी शाखा क्रमांक चारचे सहाय्यक अभियंता रुपेश चापके, किशोर गायकवाड, आर आर कांबळे, दीपक क्षीरसागर, वैशाली कांबळे, आशा सूर्यवंशी, शेख मुजाहिद, संग्राम सुरनर, मोहम्मद मुबशीर आदीसह कर्मचारी वीज वसुलीसाठी परिश्रम घेत आहे. पोलीस दल स्थापना दिनानिमित्त परभणीत शस्त्र प्रदर्शन. महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनानिमित्त पोलीस अधीक्षक कार्यालयाने आयोजित केलेल्या शस्त्र प्रदर्शनात शालेय विद्यार्थी शस्त्रांची कुतूहलाने पाहणी करीत माहिती समजून घेण्यात रममाण झाले. स्थापना दिनानिमित्ताने पोलीस व जनता यांच्यातील सुसंवाद अधिक दृढ व्हावा, तसेच नागरिक आणि विद्यार्थी यांना पोलीस दल व विविध विषयावरील मार्गदर्शन व्हावे या दृष्टीने दोन ते आठ जानेवारी दरम्यान जनजागृती सप्ताह आयोजित करण्यात आला. या निमित्ताने पोलीस अधीक्षक कार्यालय व शहर वाहतूक शाखेद्वारे प्रभातफेरी काढण्यात आली. यात श्री शिवाजी महाविद्यालयाचे एन सी सीचे विद्यार्थी बँडसह सहभागी होते. सावित्रीबाई फुले, डॉक्टर झाकीर हुसेन व मराठवाडा हायस्कूल व महात्मा फुले विद्यालयातील विद्यार्थी व शिक्षकांनी सहभाग नोंदविला. यावेळी राजगोपालचारी उद्यानात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत खाडे यांची उपस्थिती होती.
परभणी शहरात झालेल्या घरफोडीत सत्तर हजार रुपयांचे दागिने लंपास. परभणी शहरातील धनलक्ष्मी नगरात भरदिवसा घरफोडी करत चोरट्यांनी सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केले. ही घटना सात जानेवारी रोजी सकाळी सव्वा अकरा ते दुपारी दीड या दरम्यान घडली. अज्ञात चोरट्यावर नानापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक सूर्यवंशी यांनी तक्रार दाखल केली की ते परिवारासह धनलक्ष्मी नगर येथे राहतात. सात जानेवारीला सकाळी फिर्यादी नोकरीसाठी शाळेवर गेले. त्यांच्या पत्नी कामासाठी रुग्णालयात गेल्या तर मुले घराबाहेर गेली होती. दुपारी दीडच्या सुमारास फिर्यादीच्या पत्नीने फोन करून घरात चोरी झाल्याची माहिती दिली. घरी कामासाठी घराची पाहणी केली असता यावेळी सोन्याच्या अंगठ्या, कानातील बडी असे सत्तर हजार रुपये किमतीचे दागिने चोरीला गेल्याचे दिसून आले. मांडाखळी येथे पन्नास फूट उंचीच्या धम्मध्वजाचा ध्वजारोहण. जागतिक धम्म ध्वज दिनाचे औचित्य साधून आज दिनांक आठ जानेवारी बुधवार रोजी सकाळी अकरा वाजता इंद्रायणी माळ मांडाखळी परिसरात नियोजित महाविहाराच्या दहा एकर जागेवर पन्नास फूट उंचीच्या धम्मध्वजाच्या ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. यावेळी उद्घाटक म्हणून थायलंड येथील भदंत पट्टरगुण कुर्दांग, प्रमुख उपस्थिती म्हणून सिने अभिनेता डॉक्टर गगन मलिक, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भदंत मुतिदानंद थेरो, भदंत मोगलायन. या कार्यक्रमाचे आयोजक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष सिद्धार्थ हत्तीअंबिरे, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, कुणाल कांबळे, मुंबई पी आर पीचे गौतम मुंडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमास परिसरातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूरज जाधवचा अपघाती मृत्यू नसून त्यांचा घातपात. परभणी गंगाखेड महामार्गावर ब्राह्मणगाव फाट्याजवळ एकोणतीस डिसेंबर रोजी दुचाकी व जीपमध्ये अपघाताची घटना घडली होती. या घटनेत सूरज गंगाधर जाधव यांचा एक जानेवारी रोजी खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. सदर घटना ही अपघात नसून घातपात असल्याचा आरोप मयत सूरज जाधव यांच्या नातेवाईकांनी आणि लाल सेनेच्या वतीने निवेदनद्वारे परभणी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांना आज दिनांक आठ जानेवारी बुधवार रोजी दुपारी पाच वाजता निवेदन देण्यात आले. सदर घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर लाल सेनाचे प्रमुख कॉम्रेड गणपत भिसे, मयत सूरजची आई बबिता जाधव, बहीण नेहा जाधव, पत्नी पूजा जाधव, राम गायकवाड, नागेश गायकवाड, अशोक उबाडे, मनोहर गवारे, जना वैरागड यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे.
सहानुभूती नको, आम्हाला हक्क द्या, श्री गौरी सावंत यांचे प्रतिपादन. समाजाने आम्हाला दूर लोटू नये ही आमची अपेक्षा असून आम्ही सुद्धा समाजाचा एक भाग आहोत, ही भावना बाळगा. आम्हाला सहानुभूती नको तर आमचा हक्क हवा, असे प्रतिपादन तृतीयपंथींच्या हक्कासाठी लढणाऱ्या श्री गौरी सावंत यांनी केले. त्या जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने सात जानेवारी मंगळवार रोजी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त आयोजित समाज आणि मातृत्व या कार्यक्रमात बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुकुंद सावजी कळमकर, प्रमुख पाहुणे म्हणून भावना मुंगसे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जीवन बेनीवाल, ब्रिजगोपाल तोष्णीवाल, ॲडव्होकेट मनोज सारडा, प्रताप देशमुख, प्रिया देशमुख, वैभव वट्टमवार, डॉक्टर देवराव कराडे, डॉक्टर रविकिरण चांडगे, पत्रकार विजय चोरडिया, रतनदीप कळमकर, किशोर देशपांडे, हरीश मुंदडा, धरमचंद अच्छा, रमेश दरगड, डॉक्टर विवेक थिटे, ॲडव्होकेट गोपाळ रोकडे यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. श्री गौरी सावंत म्हणाल्या की, तृतीयपंथी नागरिकांच्या पुनर्वसनाबाबत राज्य व केंद्र सरकार काहीच करत नाही. राज्य सरकारने सेक्स वर्कर महिलांना आत्मनिर्भर केले पाहिजे. त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणासाठी ठोस पावले उचलायला पाहिजे. यासेर उर्दू शाळेत पालक मेळावा संपन्न. गौरव सेवाभावी संस्था द्वारा संचलित यासेर उर्दू शाळेत आज दिनांक आठ जानेवारी बुधवार रोजी पालक मेळावा संपन्न झाला. या पालक मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी नगरसेवक पठाण रहीम खान खैरुल्ला खान, तर प्रमुख अतिथी म्हणून यासीर उर्दू माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका कासमी तहसीन सुलताना उपस्थित होत्या. यावेळी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होता. मोबाईलचे दुष्परिणाम या विषयावर खान तहमीना यांनी पालकांना मार्गदर्शन केले. पालकांची जबाबदारी या विषयावर यासीर उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान फेरोज खान यांनी मार्गदर्शन केले. पालकाशी संवाद साधून येणाऱ्या समस्यांचे निवारण करण्यात आले. अध्यक्षांच्या भाषणात शिक्षणाचे महत्त्व या विषयावर सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक पठाण जावेद खान यांनी तर आभार प्रदर्शन सय्यद इम्रान यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी सय्यद अमन, सय्यद खिजर, असलम खान, वसीम पठाण, इम्रान खान, अन्सारी जहीर आदी शिक्षक व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.